ओरिजिनल कसं ओळखायचं आणि डुप्लिकेट कसं ओळखायचं याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार. शेतकरी मित्रांनो, पिकाच्या अवस्थेनुसार विद्राव्य खतांचा वापर नेमका कसा करावा, म्हणजेच आपण जे विद्राव्य खत आपल्या पिकाला देतो तर ते कोणत्या अवस्थेमध्ये कोणते विद्राव्य खत आपल्याला द्यायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. भरपूर शेतकरी विचारतात की सर, आमचं पीक आता फुलोरा अवस्थेमध्ये आहे, आमचं पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आहे, आमचं पीक परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये आहे, आमचं पीक फुटव्याच्या अवस्थेमध्ये आहे, कोणाकोणाचे पीक फुलोरा अवस्थे असून त्याला फल फळधारणा लागल्याला सुरुवात झाली असतात. तर अशा भरपूरशा स्टेजेस या आपल्या पिकामध्ये दिसून येतो. तर नेमकं कोणत्या परिस्थितीमध्ये किंवा आपल्या पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपण कोणते विद्राव्य खत हे द्यायला पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. त्याचप्रमाणे आपण कोणत्या कंपनीचे हे विद्राव्य खत वापरायला पाहिजे याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, भरपूर शेतकरी विचारतात की सर, आपण विद्राव्य खताचा उपयोग करतो परंतु तो नेमका कसा करावा, एकरी त्याचं प्रमाण किती ठेवावं जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल आणि आपण जो खर्च करतो हा व्यर्थसुद्धा जाणार नाही. तर या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तुमच्यासाठी हा व्हिडिओ सात ते आठ मिनिटाचा असू शकतो, परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणालाही विचारण्याची गरज ही भासणार नाही, एवढं शंभर टक्के. भरपूर शेतकऱ्याला फक्त एकोणवीस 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 हेच विद्राव्य खत माहीत आहे आणि त्याचा उपयोग शेतकरी सर्रास करतात, मग ते कोणत्याही पिकामध्ये. परंतु एकोणवीस एकोणवीस एकोणवीसच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या बाजारपेठेमध्ये सात ते आठ प्रकारचे विद्राव्य खत आहे. त्याचं जर कार्य तुम्ही योग्य समजून घेतलं तर तुम्ही खूप चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादनात वाढ ही करणार आहे. तर आपण सुरुवात करूया एकोणवीस एकोणीस पासून. त्या अगोदर मी तुम्हाला एक मिनिटाची महत्त्वाची माहिती देतो. संपूर्ण व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. मी खूप विचारपूर्वक याची माहिती घेऊन आणि संपूर्ण आढावा घेऊनच तुम्हाला ही माहिती देत आहेत. आता भरपूर ठिकाणी काय झालं आहे की विद्राव्य खताच्या किमती वाढल्या आहे. याचा फायदा घेऊन ज्या डुप्लिकेशन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांनी मॅग्नेशियम आणि युरियाचं मिश्रण करून आपल्या मस्तकी हे मारलेलं आहे. दुकानदाराला हा व्हिडिओ दुकानदारसुद्धा बघत असतील, परंतु व्हिडिओमधून मला दुकानदाराचं मन दुखवायचं नाही, परंतु काही काही दुकानदार असे सुद्धा करतात की येतं पन्नास साठ रुपयाला आणि विकतं दोनशे ते अडीचशे रुपयाला, अशी सुद्धा कंडिशन मार्केटमध्ये सुरू आहे. तर त्यामुळे आपण कोणत्या चांगल्या कंपन्याचे वापरायला पाहिजे आणि ते नेमकं कसं ओळखायचं हे सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगतो की ओरिजिनल कसं ओळखायचं आणि डुप्लिकेट कसं ओळखायचं याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार. आता आपण सुरुवात करूया एकोणवीस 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 हे जे विद्राव्य खत आहे याच्यामध्ये एकोणीस टक्के नत्र, एकोणीस टक्के स्फुरद, एकोणीस टक्के पालाश आहे. म्हणजेच तीनही मुख्य अन्नद्रव्य आपल्याला या एकोणीस एकोणीस एकोणीसमध्ये पाहायला मिळतं. आता हे द्यायचं कधी?
आपलं पीक लागवड करून सात ते आठ दिवसाचं झाल्यानंतर म्हणजेच आपल्या पिकाची शाखीय वाढ सुरू होतो, तर तेव्हा आपण एकोणीस एकोणीसचा उपयोग हा करू शकतो. एका एकरामध्ये किती वापरायला पाहिजे तर तीन किलो तुम्ही वापरू शकता. म्हणजेच आठवड्यातून तुम्ही सहा किलोचा डोस हा तुम्ही आपल्या पिकाला देऊ शकता, मग ते कोणतंही पीक असो. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजेच आपलं पीक वाढीच्या अवस्थेमध्ये असताना सुरुवातीच्या अवस्थेत याला जर आपण एकोणीस एकोणवीसला एकोणीसला आपण जर ह्युमिक ॲसिडसोबत जर दिलं तर ह्या दोघांची जोडी खूप जबरदस्त आपल्याला रिझल्ट देणारी ही ठरून आलेली आहे. तर हे झालं तुमचं सगळ्यात पहिलं एकोणीस एकोणीसचं. अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे तुम्हाला. हा व्हिडिओ पाहिल्यावर कुणालाही माहिती विचारण्याची गरजच पडणार नाही. त्यानंतरचं दुसरं महत्त्वाचं विद्राव्य खत ते म्हणजेच बारा एकसष्ट झिरो. आता हे नेमकं विद्राव्य खत कधी द्यायचं तर जेव्हा आपल्या पिकाचा फुटवा सुरू असतो. आता फुटवा म्हणजे जेव्हा आपली कळी अवस्थासुद्धा असते आणि आपल्याला फुटवासुद्धा काढायचा असतो, तेव्हा आपल्याला बारा एकसष्ट झिरो आपल्याला हे विद्राव्य खत द्यायचं आहे. बारा टक्के नत्र, एकसष्ट टक्के स्फुरद आणि झिरो टक्के पालाश असे आपल्याला याच्यामध्ये दोन घटक दिलेले आहे, तिसरा घटक दिलेला नाही आहे. तर आपण याला कळी अवस्थेमध्ये बारा एकसष्ट झिरो देऊ शकतो. तुमच्यापाशी कोणतंही पीक असो, त्याला कळी लागायला सुरुवात झाली आणि त्याला फुटवे काढायचे असेल तर बारा एकसष्ट झिरो एकरी तीन किलो देऊन द्यायचं. फवारणीमधून वापरायचं असेल तर एका लिटरला पाच ग्रॅम यानुसार तुम्ही याचा उपयोग हा करू शकता. याच्यामध्ये तुम्ही जर शक्य झाल्यास पहिल्या याच्यामध्ये जर ह्युमिक नसेल दिलं तर याला मिक्स करून आपण ह्युमिक देऊन द्यायचं. ह्युमिकबद्दल सांगायचं झाल्यास ह्युमिक असा एक कंटेन आहे की त्याला जर आपण कोणत्याही खतासोबत दिलं तर त्याची मात्रा दुप्पट करतं आणि सरळ ते विद्राव्य खत किंवा कोणतंही खत घेऊन तुम्ही कीटकनाशकासोबत सोडा, विद्राव्य खतसोबत खतासोबत सोडा, हे सरळ घेऊन मुळांवर जातं. मुळावर मुळांवर गेल्यामुळे काय होतं की झाडाची ग्रोथ ही फास्ट होतं. तर हे झालं बारा एकसष्ट झिरोबद्दल महत्त्वाचं कार्य. त्यानंतरचं तिसरं विद्राव्य खत महत्त्वाचं आहे ती म्हणजेच तेरा चाळीस तेरा. याच्यामध्ये तेरा टक्के नत्र, चाळीस टक्के स्फुरद आणि तेरा टक्के पालाश आहे, म्हणजे तीनही घटक याच्यामध्ये दिलेला आहे. हे केव्हा द्यायचं आहे आपल्याला तर हे द्यायचं आहे जेव्हा आपल्या पिकाला भरपूर फुलोरा अवस्था असतं आणि फुलामधून फळधारणा सुद्धा होत असतं, तर त्यावेळेस आपण तेरा चाळीस तेरा याचा उपयोग एकरी तीन किलो याप्रमाणे आपण करू शकतो. याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड जास्त असल्यामुळे ड्रीप साफ होण्यासाठी मदत होतं. भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ड्रीपमध्ये कचरा अटकला असेल किंवा अन्य काही असेल तर ते तेरा चाळीस तेरा हे आपण ड्रीपमध्ये अर्धा ते एक तास ठेवल्यानंतर त्यानंतर पाणी दिलं तर ड्रीप साफ होण्यासाठी सुद्धा मदत होतं. तसेच मुळांना सशक्त बनवण्यासाठी तेरा चाळीस तेरा हे अतिशय महत्त्वाचं आणि शेतकऱ्यांच्या सगळ्यात चांगलं उपयोगाचं खत म्हणून सध्या हे मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये याची विक्री होत आहे. तर तुमच्या पिकाचं जर भरपूर फुलोरा अवस्था असेल तर तेव्हा तेरा चाळीस तेरा तीन किलो एकरी. तुमचं जर वेलवर्गीय पिकं जे मोठे असते, जे आपल्या मागे चवळी लावून आहे, तर असे सारखे जर पिकं असेल तर तुम्ही चार ते पाच किलो एकरी केलं तरी चालेल, परंतु चार दिवसाची हे गॅप द्यायची. तर तुम्हाला जर तीन किलो द्यायचं असेल तर आठवड्यातून सहा किलो आपल्या पिकाला हे गेलंच पाहिजे. तर हे झालं तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताबद्दल माहिती. त्यानंतरचं महत्त्वाचं खत आहे ते म्हणजेच झिरो बावन्न चौतीस. आता हे झिरो बावन्न चौतीस खत देताना आपलं पीक परिपक्वतेच्या आधी आणि फुलामधून फळधारणा झाल्यावर आपल्याला हे द्यायचं आहे. फळांचा आकार वाढवण्यासाठी, फळांना जे काही फळांमध्ये वजन आहे तर हे वजन वाढवण्यासाठी सुद्धा हे झिरो बावन्न चौतीस, कारण बावन्न टक्के स्फुरद असल्यामुळे आपल्या याला सशक्तपणा पकडून ठेवते पिकामध्ये. आणि याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस चौतीस टक्के पोटॅश असल्यामुळे फळ पकवण्यासाठी सुद्धा हे खूप चांगली अशी मदत करतं. त्याचप्रमाणे दाण्यांचा आकार वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला हे अत्यंत उपयोगात येणारं असं हे खत आहे. आता मी तुम्हाला सांगितलेले खत एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट झिरो, तेरा चाळीस तेरा आणि झिरो बावन्न चौतीस, याच्यानंतरचे अजून पण तीन ते चार खतं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ सोडून जाऊ नका, खूप कामाची माहिती आपण या व्हिडिओमधून देणार आहेत. त्यानंतरचं महत्त्वाचं खत येते ते म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस. आता हे तेरा झिरो पंचेचाळीस आहे म्हणजे तेरा टक्के नत्र, झिरो टक्के पोटॅश, हे झिरो टक्के स्फुरद आणि पंचेचाळीस टक्के पालाश, म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस. नत्र स्फुरद पालाश, स्फुरद नाही आहे, नत्र आणि पालाश आहे. याला आपल्याला द्यायचं आहे परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये. आता आपलं पीक आहे ते पीक परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये आहे, म्हणजेच आपला तोडासुद्धा सुरू आहे आणि त्याला दाणासुद्धा भरवायचा आहे, पीकसुद्धा परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये आहे, तर तेव्हा आपण याचा उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे पावसामध्ये जर खंड पडला असेल तर तेव्हासुद्धा आपण याचा उपयोग हा करू शकतो. त्याचप्रमाणे आपलं पीक ताण धरून ठेवण्यासाठी, म्हणजेच पाण्याला तुटवडा पडला, कुठे पाणी कमी पडलेलं आहे, तर अशा वेळेस ताण धरून ठेवण्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीसचा उपयोग आपण आपल्या पिकामध्ये करू शकतो. एका एकरामध्ये तीन किलो याचं प्रमाण आहे. एका आठवड्यामध्ये सहा किलो आपल्या पिकाला गेलं पाहिजे. वेलवर्गीय पिकामध्ये दोन किलो जास्त झालं तरी चालतं, कारण त्याची हाईट तेवढी असते त्यामुळे. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासुद्धा आवडीचं खत ते म्हणजेच पोटॅशियम शोनाईट. पोटॅशियम शोनाईटमध्ये काय आहे? पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे आणि सल्फर आहे. म्हणजेच आपण दिलेले खत अपटेक करण्यासाठी सल्फरसुद्धा खूप चांगलं काम करतं, मॅग्नेशियमसुद्धा आहे, म्हणजेच क्लोरोफिलसुद्धा वाढवतं, म्हणजे झाडांमध्ये जो आपल्याला हिरवेपणा गायब झालेला आहे तो हिरवेपणा आणण्यासाठी सुद्धा मदत करतं. तसेच फळांचा आकार वाढवून वजन वाढवून चकाकीसुद्धा आणण्याचं काम हे पोटॅशियम शोनाईट करतं. आता हे प्रमाण किती वापरायचं, तर प्रमाण वापरायचं तीन किलो एकरी सहा किलो एका आठवड्यामध्ये आपल्याला हे द्यायचं आहे.
फवारणीतून वापरायचं असेल तर तुम्ही पाच ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी, सॉरी पाच ग्रॅम तुम्ही एका लिटरसाठी हे वापरू शकता. असं हे पोटॅशियम शोनाईट आहे. खूप जबरदस्त, सगळ्यात चांगलं आवडीचं खत म्हणजे पोटॅशियम शोनाईट. त्याच्यानंतरचं खत येतं ते म्हणजे झिरो झिरो पन्नास. आता हे झिरो झिरो पन्नास केव्हा द्यायचं? आपल्या पिकाची मॅच्युरिटी स्टेज असते, जसं तुमचं कलिंगड असो, कोणतंही पीक असो, ते जर लवकर परिपक्व करायचं असेल तर तुम्ही झिरो झिरो पन्नास, झिरो टक्के नत्र, झिरो टक्के स्फुरद, पन्नास टक्के पालाश, याच्यामध्ये कोणतेही अदर घटक दिलेले नाही, फक्त पालाश दिलेला आहे, पन्नास टक्के स्वस्त खत आहे. तुम्ही परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये याचा उपयोग हा करू शकता. तर मी तुम्हाला बऱ्यापैकी जे तर मी तुम्हाला बऱ्यापैकी या व्हिडिओमधून विद्राव्य खतांच्या माहितीबद्दल आपण सविस्तर बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल तर त्यांनी खाली कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा, मी त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती पोहोचवेल. त्याचप्रमाणे तुमचे काही याच्या व्यतिरिक्त प्रश्न असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे विद्राव्य खतांबद्दलचा जो डाऊट होता तर हा बऱ्यापैकी क्लिअर झालेला असेल. आपण या व्हिडिओमधून कव्हर करण्याची जी कोशिश केली ते म्हणजेच एकोणीस एकोणीस बारा एकशे झिरो तेरा झिरो तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम शोनाईट आणि झिरो झिरो पन्नास सगळे विद्राव्य खत आपण या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कोणते खत कधी टाकावे याबद्दल आपण खूप चांगल्या पद्धतीने हळूवारपणे माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यानंतरचा जो व्हिडिओ आपला येणार आहे तो व्हिडिओ कोणता येणार आहे की कोणते विद्राव्य खत कोणत्या खतासोबत मिक्स करू नये, समजलं? कोणते विद्राव्य खत, तर कारण भरपूर शेतकरी काय करतात की हे विद्राव्य खत दोन किलो, ते विद्राव्य खत दोन किलो, ते चार किलो, ते चार किलो अशाप्रमाणे मिक्स करून पिकांना देतात. परंतु कोणतं विद्राव्य खत कोणत्या विद्राव्य खतासोबतच हे त्याचं मिश्रण करून आपल्या पिकाला देऊ शकतो, जेणेकरून त्याचा उपयोग पीक चांगल्या प्रमाणे घेतील आणि आपल्याला उत्पादनामध्ये वाढ दिसून येतील. तर याचा व्हिडिओ आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहेत माहिती, तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुमच्यापाशी कमीत कमी शेतकरी ग्रुप पाच ते सात असतील, दहा असतील, प्रत्येक ग्रुपमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपले खरंच व्हिडिओ बघतील, फायदा होत असतील, त्यांनी प्रत्येक ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ हा गेलाच पाहिजे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा दिसून येईल. तर तुम्ही आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार विद्राव्य खताचा उपयोग करू शकता. आता मला शेतकऱ्यांनी कृपया करून फोन करून आता मी सांगितलेली माहिती डबल विचारू नये, तुम्ही पुन्हा एक वेळा व्हिडिओ बघा आणि नसेल आठवत तर पुन्हा हाच हाच व्हिडिओ बघू बघू तुम्ही तुमच्या पिकाचं नियोजन करू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे.